तर म्हणजे माझी जेव्हा माझी डिलिव्हरी झाली की रुद्रच्या म्हणजे आपल्या रा सोनलच्या वक्ती, तर माझ्या चेहऱ्यावर सुद्धा सारे असे तोंडावरती वाण पडले होते, नाकावरती सुद्धा, डोळ्यावरती, आणि माझे डोळे खूप सारे काळे पडले होते. तर मी डॉक्टरला म्हणलं होतं, पण डॉक्टर. तर नमस्कार सगळ्याला. तर आज तुम्हाला मी काही करून दाखवणार नाही आहे, तर काही व्हिडिओतला घरातला व्हिडिओसुद्धा दाखवणार नाही. आज बोलणार आपण कोमलताईवरती. तर तुम्ही म्हणता तुम्ही काल विजयभाईवर बोलले, आज कोमलताईवरती. तर तिचाच मला कॉल आला होता कोमलचा. तर ती डॉक्टरपाशी सुद्धा गेली होती. तर तिच्या चेहऱ्यावर तुम्ही बघितलं असेल खूप सारे डॉग डाग पडेले. तर तुम्ही म्हणसाल असं मी काय सांगणार आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती तिला काय व्हायले. पण आपल्या काही अशी यूट्यूब फॅमिली आपली जेवढी आहे की त्यातल्या काहीच जण काय करता की व्हिडिओ बघता अर्धा आणि व्हिडिओ बाकीचा व्हिडिओ काही बघत नाही. तर मला त्यांना असं सांगणं आहे की तुम्ही जो व्हिडिओ बघितला आहे त्याच्यावरतीच मी आज व्हिडिओ करणार आहे. म्हणजेच कसं की ती कोमलताई तुम्हाला माहिती आहे की आपल्या कोमलताईला नागिन व्हायली, पण असं किंचित जण आहे की त्यांना माहीत आहे, काही जणांना माहिती म्हणजे आठा बारा लोकांना माहीत आहे की कोमलला नागिन व्हायले, पण चाराही लोकांना काही माहीत नाही आहे की तिला काय व्हायले म्हणून. आणि बघा ऋतूसुद्धा येईल आपला. तर हां खा बेटा. तर बेटा फोडून दे राणी इले येले. तर आता माझं असं म्हणणं आलं की बुवा ते डाग खरं तो खूपच अशा चेहऱ्यावर खूप डाग सारे असे म्हणजे चांगले वाटत नाही तिच्या चेहऱ्यावरती. पण आता त्याच्यासाठी काहीतरी इलाज करूया म्हणलं. त्याला ती डॉक्टरांपाशी जाऊन आली, तर डॉक्टरांसुद्धा तिला काही दिला क्री हां क्रीम लावायला दिलेली आहे, पण त्या क्रीमचासुद्धा काही जास्त फरक नाही पडायला लागला. तर असे चेहऱ्यावर खूप सारे डाग होतात. तुम्हाला काही माहीत असेल त्याचा काही घरगुती इलाज तर नक्कीच सांगा. आणि मागच्या बारची मी जो व्हिडिओ केला होता आपला रामभायाच्या लग्नाच्या वक्ती, लग्न झाल्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांना मला विचारलं होतं, ताई तू चेहरा इतका ग्लो काऊन करत होता आणि तू एवढी खूपच सुंदर दिसत होती. तर म्हणजेच तुम्हाला मी ते दाखवलं होतं क्रीम करून ती चेहरा लावायचा लेप, तर त्यांना खूप सारा म्हणजे एकदम असं ग्लोईंग जो चेहरा होता एकदम सुंदर दिसतो चेहरा. तर त्याच्यातूनच काहीतरी म्हणलं आपल्या कोमलसाठी तुम्ही खूप सारे असे फायदे सांगितले होते, पण आता ते फायदे करायचं काही इलाज नाही, कारण तिचं सगळं बसेल आहे. फक्त या चेहऱ्यावरती खूप सारे असे डाग उमटेले तिच्या चेहऱ्यावरती. तर मी माझ्या घरगुती इलाज तिला सांगितला, पण तुमच्यापाशी काही अशी इलाज तर नक्कीच सांगा. तर तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही ना म्हणजे मला त्या व्हिडिओसाठी खूप सारे कमेंट आले त्या की ताई तुम्ही ना काय लावलं चेहऱ्याले, कसं काय केलं लेप. तर आज तुम्हाला खरं ते सांगते मी. तर मी ना काही नाही, सोपी पद्धत होती. तर थोडीशी हळद घेतली होती, जी आपण हळद भाजून घेतली होती, आणि त्याच्यामध्ये थोडंसं <clears throat> मध टाकला होता. तो मध कालूनच मी चेहऱ्याला लावला होता, जसं लागेल तसा. आणि तुम्ही ती भाजूनसुद्धा शिवू शकता. आणि जेव्हा लागलं तेव्हा मध कालवायचा आणि चेहरा लावायचा. पण मग अशा मला माहिती आहे खूप सारे असे लेडीज आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती खूप सारे डाग असतात आणि ते खूप सारा प्रयत्न करून बघता पण त्यांच्या चेहऱ्यावरती डाग जात नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा मी घरगुती नुस्खा सांगते माझा. तर म्हणजे माझी जेव्हा माझी डिलिव्हरी झाली की रुद्रच्या म्हणजे आपल्या रा सोनलच्या वक्ती. तर माझ्या चेहऱ्यावर सुद्धा सारे असे तोंडावरती वाण पडले होते, नाकावरती सुद्धा, डोळ्यावरती, आणि माझे डोळे खूप सारे काळे पडले होते. तर मी डॉक्टरला म्हणलं होतं, पण डॉक्टर म्हणे की डिलिव्हरीच्या वक्ती असं होतंच, आणि तसंच माझ्या सानूच्या वक्ती, राणीच्या वक्ती नव्हतं झालं मला, पण सोनलच्या वक्ती झालं होतं. तर मग मी मला काय करा काय करा, तुम्हाला आईने घरचा घरगुती नुकसा सांगितला होता. आई म्हणे तू काय कर म्हणे, आपली मुलतान माती घे म्हणे, मुलतान मातीला चांगले बारीक करून घे म्हणे, आणि मुलतान माती बी अशी आण म्हणे की अशी पांढरी पांढरी फटक आण म्हणे, काळी माती मुलतान माती आण नको म्हणे, ज्याने चेहरा तुझा हे होऊन जाईल. तर मग आईने मला पांढरी माती सांगितली, मुलतान माती पांढऱ्या कलरची. तर मग ती मुलतान माती मी भिजू घातली आणि ती फक्त आपल्या असं डोळ्या डोळ्याला त्वचाला पुरी लावून घेतली आणि काही नाही दहा पंधरा मिनटं राहू दिली आणि ती तशी सुकली, तशीच मी चेहरा धुवून टाकला. आणि मग चेहरा धुतल्याच्या नंतर मग आई मला म्हणे तू काय करत जा म्हणे, दुधाची साय, आपलं हरभरा डाळीचं बेसन आणि थोडीशी हळद ती टाकून डोळ्याला चेहरा लावत जा म्हणे. आणि तुम्हाला खोटं वाटेल, माझ्या चेहऱ्यावरचे पुरे डाग आता तुम्हाला आतासुद्धा तुम्हाला काही डाग दिसत नसणार आहे, पुरे डाग चालले गेलेले. आणि हाच नुकसान मी आपल्या कोमलला सुद्धा आता तिला व्हिडिओ बघतीस ती तिला माहीत पडेलच आपली ताई खरं सांगायला लागली. तर नक्की तू करून बघ कोमल, आणि काय फायदा झाला ते सुद्धा मला सांग तू. तिला मी सांगितलं पण तिला काही म्हणजे मी नाही सांगितलं, आईने सांगितलं तिले असं असं कर म्हणून तू. आणि तिने मला सुद्धा सांगितलं की ताई मी काय करू सांगा, काय करू सांगा. तर मला चला तिला तर सांगणंच होणार आहे, पण तुम्हाला सगळ्यांना सुद्धा सांगू द्या, कारण की डिलिव्हरी झाल्याच्यानंतर सुद्धा चेहऱ्यावर खूप सारे डाग पडतात, कारण की आपले हे डोळे असा डोळेसुद्धा काळशार होता, तुम्ही बघू शकता. आणि असे खूप साऱ्या लेडीज आहेत त्यांना हा प्रॉब्लेम आहे असं मला माझं म्हणणंसुद्धा आहे. तर तर तुम्ही हा खरं लेप करून बघा आणि लावूनसुद्धा बघा आणि काय फरक पडला ते मला कमेंट करून सांगा. हां, तर तुम्ही म्हणसाल ताई तुम्ही कमेंट केल्या तर तुम्ही वाचतासुद्धा नाही, रिप्लायसुद्धा देत नाही. तर आज ऋतू बघा कसा आहे. तर मी सगळ्याच्या कमेंट वाचते आणि सगळ्याचा रिप्लायसुद्धा देते. फक्त एक चान्स असतो तो की मी एका एका जणाचा म्हणजे एका एका कमेंटवरती नाही बोलू शकत ना, म्हणून तुम्ही जेवढा तेवढा ज्या पाहिजे तेवढा तुम्ही कमेंट करा आणि त्याच कमेंटचं मी तुम्हाला उत्तर देईन, असं तरी माझं म्हणणं आलं. आणि आता तुम्ही म्हणसाल इथून पडीन, आता नाही पडणार, मी धरेले, बघू शकता तुम्ही. कारण की एका व्हिडिओमध्ये आपल्या भाऊ तुमच्या दाजीने व्हिडिओ केला तर तुम्ही म्हणे दादा दाजी तो रुद्र प सोनल पडीन, तर तसं काही नाही आहे, मी माझ्या बाळाला धरेल, बघू शकता. आहे की बाळा?
हो.
हां हां. तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि मला काय फरक पडला ते सुद्धा सांगा कमेंट करून. जे करून तुम्हाला मी हा नसन जमेत तर तुम्हाला मी हा तिला सुद्धा तिला सांगणार कोमल तू लावून बघ, फरक नक्की पडणार आहे. कारण की काही ना काही करून पाहायला पाहिजे चेहऱ्याला, कारण की चेहऱ्यावर खूप सारे असे. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या ह्या मुलतान माती ही नाही शर चेहऱ्याला काहीच त्रास होत नाही आणि स्किनसुद्धा खराब होत नाही. आणि आपली काय म्हणता बेसन पीठ ते सुद्धा चांगलंच असतं शे चेहऱ्यासाठी. आणि दूध तर तुम्हाला माहितीच आहे, दुधाची साय असते ती त्वचा एकदम अशी मो चोपडी करून टाकते, म्हणजे मर नरम करून टाकते, तीसुद्धा लावायला चांगली आहे आणि हळदसुद्धा. तर नक्की ट्राय करून बघ आणि मला सांग कसं वाटलं का काय नाही.
आणि तुम्हाला काही माहीत असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील ते नक्की मला कमेंट करून विचारा. आणि हा मेन गोष्ट, तुम्ही ज्या कमेंट करता की त्या प्लीज सगळ्यांना सांगते मी, तुम्ही मराठीत करा, इंग्रजीत करू नका. तुम्हाला खूप जणांना सांगितलेलं मी मराठीत करा, पण जसे जसे आपले सबस्क्रायबर वाढत चालले तसं त्यांना नाही माहीत ना, तर त्यांच्यासाठीच हा, तुमच्यासाठी नाही आहे ना. तर मग अजून म्हणसान ताई तुम्ही आम्हाला तेच ते सांगता, तसं नाही हो. आता दिवसेंदिवस आपली I D मोठी होत चाललेली आहे, आपले सबस्क्रायबर्स वाढत चाललेले आहे. आणि हा व्हिडिओ फक्त माझ्या बहिणीसाठी, माझ्या बहिणीसाठी आणि माझ्या मावश्या, काकू, माम्या, आजी असं यांच्यासाठीच आहे. तुम्ही कोणीही लावू शकता आणि चेहरा आपला चांगला करू शकता, आहे की बेटा? हां, तर हेच माझं म्हणणं होतं. म्हणलं चला याच्यावरती आज एक व्हिडिओ घेऊया, कारण की खूप साऱ्यांचं क कमेंट आलं मला, ताई असं झालं, ताई तसं झालं. ओ बाबा, हां हां थांब बेटा. तर आज मेन म्हणजे आज तर तुम्हाला तर माहितीच आहे की आता हा थांब श्रीराम, राणी हे श्रीराम काढून दे बाई येले. तर आज हा ती काढून दे. तर आता तुम्हाला तर माहिती आहे आपल्या राखीसुद्धा यायला लागलेली आहे आणि सणवारसुद्धा येणं चालू झालेले आहे. तर नक्कीच आपल्या चेहऱ्यासाठी काही ना काही करायला पाहिजे, माझं तरी असं म्हणणं आलं. तर नक्कीच करून बघा ट्राय आणि लावा आणि मला सांगा तुम्ही कसा, तुम्हाला कसा काय फरक पडला म्हणून. आणि अजून काही असेल तुमचे घरगुती नुस्खे ते सुद्धा सांगा मला, कारण की चेहऱ्यासाठी काही बी ट्राय केला पाहिजे, कारण की सहसा एकाच वस्तूनं फरक नाही पडत, तर घरातले सुद्धा चालू राहिले पाहिजे. आणि आपल्या कोमल बहिणीची डिलिव्हरीसुद्धा जवळच यायला लागलेली आहे. आणि आता तिला सातवा महिना, हा ते काढलं ते जा बेटा. तर आता तिला सातवा महिना लागलेला आहे आणि आता ती काढायला आली, थांब जरा थोडं सबूर धर बाळा. तर रुद्र सबसे ऐकत नाही माझं, असंच करतो तो. हा द्यायली ना झेंडा काढून बाळा, थांब सोडतो ते, हा तिकडे जा पाण्यामध्ये. तर कोमल बहिणीची सुद्धा डिलिव्हरी लवकरच येणारच आहे, म्हणजे आता सातवा महिना चालू आहे, आठवा आणि नववा दोन महिनेच बाकी आहे तिले. आणि तब्येतीकडे दे म्हणलं थोडंफार लक्ष, कारण की आता दिवसंसुद्धा जवळजवळ यायला लागले. आणि माझंसुद्धा तेच म्हणणं आहे की तू आता कामधंदा लागतच जाय, दुसरं काही नाही, कामधंदासुद्धा व्यवस्थित करायला लागली आणि सगळं व्यवस्थित आहे, फक्त थोडेसे प्रॉब्लेम आहे तर चेहऱ्यासाठीच आहे. हां मांडीर बाबा बहीणपाशी बस मग वरती. तर फक्त चेहऱ्यासाठी थोडीशी नाराज आहे, कारण तिने खूप ट्राय करून बघितलेलं आहे चेहऱ्यासाठी. आणि असं नाही स्किन याच्या दवाखान्यातसुद्धा गेली ती, स्किन स्किनसाठी दवाखान्यातसुद्धा गेली ती, आणि त्यांनीसुद्धा सांगितलं तिले की तुम्ही हिरव्या भाजीपाला खा म्हणे, कारण की बसता बसता बशीन म्हणे, टाईम तर लागणारच आहे. पण टाईम तरी किती घेणार तुम्ही तरी सांगा. आपल्या रामभाईच्या लग्नाला दीड महिना झालेला आहे आणि दीड महिना झाला तिच्या तोंडाला तेच म्हणजे आहे बस चट्टे पडेल आहे. तर लवकरात लवकर बसला पाहिजे. हा थांब ती काढायला बेटा. हा राणी त्याला काकेत घे बेटा जरा. तर आम्ही खालीसुद्धा उभं राहत नाही, रुद्र काकेत घे म्हणतो, खाली पाणी ना म्हणून. आमच्याकडे खूप सारं पाणी पडलेलं आहे, आज मस्त पाऊस झाला आमच्या इकडं आणि पाणीसुद्धा मस्त म्हणजे चांगलंच पडणं चालू आहे आणि शेताला पाणीच पाहिजे, तर पाणीसुद्धा चांगलं चालू आहे. वावरात कपाशीसुद्धा चांगलीच आहे. आता काही विषयावर बोलणार नाही आपण.
तर चला मग आता काय जास्त मोठा व्हिडिओ नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार आहे. फक्त मला एकच सांगा तुम्ही नुसतं की क्रीम चेहऱ्यासाठी काय लावा म्हणून. आता तुम्ही म्हणताय तुम्ही रिपीट रिपीट तोच शब्द घ्यायला लागल्या, तर तसं नाही हो, रिपीट रिपीट काय घ्यायचा विषयच नाही आहे. कारण की मला माहिती आहे काही लेडीज अशा आहे की त्या अर्धवटच व्हिडिओ बघता, पुरं बघत नाही, तर त्यांच्याकरताच आहे हा. आणि स्पेशल हा व्हिडिओ लेडीजसाठीच आहे, कारण की खूप साऱ्या अशा लेडीज आहेत त्यांच्या चेहऱ्यावर डाग पडेल आहे, चेहऱ्याला डाग पडेल आहे, कोणाचं काही तर कोणाचं काही, तर याच्यासाठीच आहे. <clears throat> आणि हां, ते चेहऱ्यावरती अशा पुणगण्या पुणगण्या उठता की तर त्याच्यासाठी सुद्धा मुलतान माती थंडी असते की चांगली असती, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चांगलंच असणार आहे चेहऱ्याला. आणि मुलतान माती नुसतं लावणार असेल तर मुलतान मातीसुद्धा लावू शकता तुम्ही. आणि मुलतान मातीमध्ये तुम्ही जर कधी गुलाबजल कधी टाकून भिजू घातली ना तर ती अजूनसुद्धा चेहऱ्याला चांगला चेहरा एकदम फ्रेश फ्रेश वाटणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही टाकून पाहू शकता. म्हणजे मुलतान माती त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल जसं जसं पा पातळ होईल तसं तसं लावून बघा, एकदम मस्त चेहऱ्याला वाटेल तुमच्या आणि फ्रेशसुद्धा वाटणार आहे. आणि चेहऱ्यावरचे खरं तुम्हाला स्किन खूप चांगली होती, म्हणजे मी खूप दारा ट्राय करून बघितले आणि मी असे काही ना काही ट्राय करत असते चेहऱ्यावरती, जे करून चेहरा फ्रेश वाटला पाहिजे. आणि हेच कारण आहे की काही ना काही घरातले पाहिजे आपल्या, म्हणजे घरातल्या घरात काही ना काही माहिती पाहिजे पाहिजे सुद्धा, जे करून आपला चेहरा चांगला राहू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आपल्या मनीषाच्या रेसिपीवर येणार आहे, फेसबुकवरती सुद्धा जाऊन बघा, कारण की तरी आपल्या सपोर्टची गरज आहे. आणि चला मग व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार. आणि नक्की मनीषाच्या रेसिपीवर सुद्धा लाईक, सबस्क्राईब, फॉलो सगळं करत राहत जा, कारण की तरी आपल्याला सपोर्टची खूप गरज आहे. आपली I D खूप लहान आहे, जशी त्या I D support केला तशी I D support करा. तर चला मग सगळ्यांना जय महाराष्ट्र.